Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
माझ्या दैदिप्यमान विजयात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांचा वाटा, आमदार अशोकराव माने. केवळ इचलकरंजी आणि शिरोळ विधानसभेच्या विजयातच नाही तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील माझ्या दैदिप्यमान विजयात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांचा मोठा वाटा आहे, असे गौरवोद्गार नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी व्यक्त केले. तसेच त्यांनी माझ्या विजयासाठी झटणाऱ्या शिवसेनेच्या सर्व घटकातील लोकांचे आभार व्यक्त केले. ते हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची त्यांच्या मातोश्री भवन या कार्यालयात भेट घेत विधानसभा निवडणुकीत केलेल्या सहकार्याबद्दल जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांचे आभार मानले. यावेळी शहर शिवसेनेच्या वतीने आमदार माने यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य प्रसाद खोबरे, शहर प्रमुख भाऊसो आवळे, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, प्रकाश पाटील, दलित मित्र काकासाहेब माने, संस्थेचे चेअरमन अमरसिंह माने, मोहन मालवणकर, वैशाली डोंगरे, अविनाश बनगे, विजय पाटील, शिवाजी जगताप, विनायक काळे, रमेश काळे, दीपक जगताप, आबा जगताप, उत्कर्ष सूर्यवंशी, संदीप माने आदींसह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.